पुष्कळ विषय पर्यावरण वगैरे विषय चालतात. खरं म्हणजे हा आपल्या रक्तात असलेला विषय आहे. आपण पहिल्यापासून आणि सगळीकडे पवित्रता पाहणारे लोक आहोत. आपण पशुपक्ष्यांची पूजा करतो, नागपंचमी करतो, गाईला माता मानतो, नदीला माता मानतो, पर्वतांच्या प्रदक्षिणा करतो, नदींच्या प्रदक्षिणा करतो. कारण आपली श्रद्धा आहे की सगळीकडे चैतन्य आहे आणि सगळीकडे पवित्रता आहे. हे ज्याच्या ठिकाणी आहे तो मनुष्य पर्यावरणाची हानी करूच शकत नाही. सांगितलं पाहिजे असं आहे. त्याच्यामुळे पुस्तकाला पाय लागला की नमस्कार करायचा हा खुलचटपणा नाही आहे, त्याच्यामध्ये एक भावना आहे. ठीक आहे, पुस्तकाला पाय लागल्यावर पुस्तक शाप देत नाही आणि आपण नाही नमस्कार केला तर आपलं काहीही वाकडं होत नाही, किंवा पुस्तकातला वाचलेला आपण विसरूनही जात नाही, हे बरोबर असलं तरी सगळीकडे पवित्रता आहे आणि सगळीकडे चैतन्य आहे लक्षात ठेवायला ही सवय कामी पडते. समजावून आजची पिढी प्रश्न विचारते, आजची पिढी त्यांना तर्क पाहिजे, तो आपल्याला देता आला पाहिजे. इतकं मोठं साहित्य, पवित्रता धर्माचा एक अंग, त्याच्या आधारावर सगळे आपण उभं आहोत. तर त्याच्यामध्ये भेदाभेद भ्रम अमंगळ कसा शिरला? उडुपीला सगळ्या धर्माचार्यांनी घोषित केलं की शास्त्रामध्ये या अस्पृश्यतेला काहीही आधार नाही, तरी ती चालू आहे. हे कसं काय? हिंदू समाजाच्या या आडमुठेपणाला कंटाळून जर कोणी हिंदू नाव त्यागून दुसरीकडे गेला तर दोष कोणाचा आहे? हे दोष समाजाचे दूर दूर झाले पाहिजेत ना. नियमाने वागणं, अनुशासनाने वागणं. कारण या सगळ्या दुष्टशक्तींचा पहिला डाव हा असतो की सगळे नियम, सगळ्या परंपरा, सगळं मांगल्य हे निरर्थक ठरवायचं, त्याचा उच्छेद करायचा. आईवडिलांचं ऐकू नका. तुम्हाला काय पुरुष म्हणतात, तुम्हाला महिला म्हणतात, हे परंपरा आहे, ही सोडा. तुम्ही पुरुष आहेत की नाही हे तुम्ही ठरवा. आणि असं चालू आहे आत्ता. म्हणजे मी जेव्हा विजयादशमीच्या मागच्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला, वोकिझम वगैरे, तेव्हा पुष्कळ लोकांनी भारतातल्या असं म्हटलं की हे आपल्याकडे नाहीच आहे. असं नाही आहे, हे आपल्याकडे आहे, घराच्या आत आहे. थोडा कॉलेजमध्ये जाणाऱ्या किंवा शाळेत जाणाऱ्यासुद्धा मुलामुलींना विचारा, तर त्यांची एक पद्धत आहे, त्याच्यातून ते हे विष पसरवतात. पण आपली एक पद्धत आहे ज्यातून आपण अमृत पसरवत असतो. ते अमृत ज्यांच्यापर्यंत पोचतं त्यांच्यावर विषाचा काहीही परिणाम होत नाही. ते पोचवलं पाहिजे.
आपल्या स्वचा गौरव, आपल्या स्वविषयीची श्रद्धा, आपल्या स्वचं ज्ञान हे सगळं जागवलं पाहिजे. आणि हे सगळं जे परंपरेचं अनुशासन, संविधानाचं अनुशासन आहे, कायद्याचं अनुशासन आहे, हे सगळं पाळलं पाहिजे ना. इतकी बेशिस्त अनावर होते की मग सेनासुद्धा शस्त्र टाकून देते. हे कशामुळे होतं? बांगलादेशात कशामुळे झालं? सेनेने शस्त्र टाकून दिली. काय हे सगळे उपाय काय करतील जर समाजाने ठरवलं की नाही होऊ द्यायचं? अयोध्येत गीता जयंतीच्या दिवशी हेच झालं एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. हिंदू समाज सगळा उभा राहिला, तर मग काही उपयोग नाही झाला बाकी बळांचा. हा समाज धर्माकरता उभा राहिला म्हणून बरं आहे, परंतु तो अधर्माकरता जर उभा राहायला लागला तर त्याला रोखण्याचं सामर्थ्य या उपकरणांचं नसतं, ते समाजातून मिळालेल्या संस्कारांचं असतं. हे सगळे संस्कार स्थापित करण्याचं काम आजच्या घडीला आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण हे हे सगळं असं का सदाचरण असलं पाहिजे का, याचं उत्तर बाहेर नाही आहे. बाहेरच्या विचारांनी, सर्व्हायवल ऑफ the फिटेस्टच्या आधाराने गेलो तर everything is fair in love and war. उत्तर काही तिथे नाही आहे याचं. आपल्याकडे उत्तर आहे, ते सत्य आहे. सर्वत्र हरी भरला आहे हे सत्य आहे. हे अनुभूत करणारी माणसं आहेत, आजही उपलब्ध आहेत. त्यांच्या सांगण्यावरून व्रतस्थ जीवन जा जगणारी माणसं आहेत आणि आपलं जीवन ते नीट चालवतात, यशस्वीही होतात आणि सार्थकही होतात. इथे बसले जातात ना दोन दोन टोकाला दोन अशीच जीवनं बसलेली आहेत. हे जेव्हा समाजाचे डोळे उघडतील आणि ते याच्याकडे पाहतील तेव्हा त्यांचे ते संस्कार पुन्हा दृढ होतील. त्याचा पिंड शतकानुशतका युगानुयुगाचे संस्कारांनी हा श्रद्धेकडे झुकणारा, चांगल्याकडे झुकणारा असा बनलेला आहे. मनुष्य आणि पशु याच्यात फरक आहे हे मांडणारा बनलेला आहे. पण जरा जागृती आणावी लागेल, त्याच्याकरता जे आपण करतो आहोत तेच करायचं आहे, त्यातच ते ज्ञान आहे. ते करता करता कालसुसंगत असे त्याचे अर्थ सामान्य समाजाला समजतील, व्यवहारात आणता येतील अशा भाषेत समजावून सांगितले पाहिजेत. त्याची खूप आवश्यकता आहे आणि तो करण्याचा अधिकार फक्त आपला आहे. आमच्यासारखे लोकही ऐकून ऐकून तुमचं काही करतात, परंतु शेवटी प्रश्न इथेच येऊन उभा राहतो की हे तुम्ही म्हणताय जगणं कुठे आहे? ते जगणं ज्यांचं आहे त्यांच्याचकडे बोट दाखवावं लागतं, यांच्याकडे पहा.
ते दिसलं पाहिजे सगळीकडे. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी भेटत राहिली पाहिजे. याचा अर्थ असा आहे, प्रत्येकाला आपल्या वस्तीमध्ये, आपल्या गावामध्ये दोन तीन माणसं अशी आहेत. धर्म राहिला काही तुम्हा कारणे, शिवाजी महाराजांनी म्हटलं, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, कारण महाराष्ट्र धर्माचं मूर्तिमंत उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज होते. हे काम आज आपल्या पुढे आहे. बोलायला सांगितलं म्हणून इतकं मी बोललो, हा माझा अधिकार नाही आहे, तो अधिकार तुमचा आहे. पण एक गोष्ट जाणवते सगळीकडे फिरताना, ती लक्षात आणून द्यावी म्हणून ही गोष्ट मी मांडली आहे आपल्या पुढे, त्याचा विचार करा.